नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम एम पी एस सी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. आजचा आपण व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा आहे की बऱ्याच लोकांचे एस एम एस येत होते. आपण कट ऑफचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे एस एम एस येत होते की स्कोअर कसा काढायचा. आणि ह्या व्हिडिओचं टायटल आहे आपल्याला की एकशे वीसवाला पण सेफ नाही. ह्याचं कारण काय आहे मी तुम्हाला सांगतो. चला आपण वन बाय वन बघूयात काय काय आपण काय बोलायचं ते सांगतो तुम्हाला. हां, तर आता आपण मार्क कसे होतात, काउंट होतात ते बघा. आता जर समजा चेंज झाला तर कॅन्सल झाला एखादा क्वेश्चन बरोबर असेल, समजा ए माणूस आहे, एक बी एक व्यक्ती आहे, ह्याचा एक क्वेश्चन बरोबर आला, म्हणजे आता त्याचा चुकलेला क्वेश्चन बरोबर आला तर त्याचा तो मायनस प्लस होतो, म्हणजे त्याला दोन पॉईंट पन्नास मार्क मिळणार, दोन पॉईंट पन्नास मार्क मिळणार. आणि एखाद्या विद्यार्थ्याचा क्वेश्चन जर आत्ता बरोबर असलेला चुकला नंतर कॅन्सल होऊन, तर त्याला मायनस दोन पॉईंट पन्नास होणार त्याचे. म्हणजे लक्षात आलं तुम्हाला कॅन्सल झाल्यावर काय, म्हणजे चेंज झाल्यावर काय होतं ते. चेंज झाला की म्हणजे समजा आता एखाद्याचा चुकीचा क्वेश्चन आहे, म्हणजे समजा एखाद्याचा आता तो दगडी कोळशाचा क्वेश्चन चुकीचा आहे आणि लोकसंख्येचा क्वेश्चन चुकीचा आहे, तर हे दोन जर त्याचे प्लस झाले आणि हिगिंगचा म्हणतो ना आपण ते तीन क्वेश्चन गाजतायत ना, तर तीन प्लस झाले तर त्याचे साडेसात मार्क वाढणार, साडेसात मार्कांनी प्लस होणार. आणि ज्याचे जर हे तीन मार्क क्वेश्चन चेंज होऊन चुकीचे झाले तर त्याचे साडेसात मार्क वजा होणार. आता मागच्या वेळेचा डाटा बघूयात आपण की मागच्या वेळेस काय झालं, मागच्या वेळेस काय झालं ते बघूयात. मागच्या वेळेस चार आणि दोन म्हणजे चार क्वेश्चन चेंज केले, दोन क्वेश्चन कॅन्सल केले. तर आता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसची हिस्ट्री जर बघितली तर दोन हजार बावीसला आयोगाने एंटरटेन केलं नाही, पण दोन हजार तेवीसला आयोगाने त्यांचं गांभीर्याने घेतलं विद्यार्थ्यांचं म्हणणं आणि त्याच्याप्रमाणे चेंजेस केले. तर आता आपण बघूयात की मी असं का म्हणतोय की एकशे वीसवाला पण सेफ नाही आहे. कसं आता एखाद्या विद्यार्थ्याला एकशे वीस मार्क आहेत आणि त्याचे क्वेश्चन चार मायनस झाले, चार मायनस झाले म्हणजे चार चेंज चेंजेस झाले त्याचे, तर त्याचे चार दोन्ही आठ, आठ आणि त्याच्यासाठी एक जाणारा म्हणजे त्याचे मायनस दहा मार्क होत आहेत, तो एकशे दहाच्या खाली येतोय, एकशे दहाच्या खाली येतोय. आणि जर समजा एखादा विद्यार्थी आता एकशे पाचवर आहे, समजा त्याचे दहा मार्क मायनस झा प्लस झाले तर तो एकशे पंधरावर जातोय. म्हणजे मागच्या वेळेस बरेच विद्यार्थी होते त्यांचा एकशे चौदा सतरा स्कोर होता, ते फेल झाले आणि एकशे पाच, चार, एकशे तीन असे मार्क असणारे विद्यार्थी नंतर प्लस होऊन चार प्लस क्वेश्चन प्लस झाल्यानंतर प्लस होऊन पाच झाले. मग आता तुम्हीच ठरवा. आता काही काही ह्याच्यामध्ये पण बघा क्लासवाल्यांचं कसं आहे आणि जे कट ऑफ सांगतायत त्यांचं पण कसे ग्रुप आहेत. म्हणजे आता एखाद्या विद्या मी समजा क्लास डिस्क्रिप्टिव्हचे घेतोय तर मी कट कट ऑफ खूप सांगून जास्त सांगून देईल, याचा माझा फायदा काय होणार की माझ्याकडे ॲडमिशन होणार. कशासाठी ॲडमिशन होणार? डिस्क्रिप्टिव्हसाठी ॲडमिशन होणार, तुम्ही ऑप्शनल करणार. आणि समजा एखाद्याचा क्लास आहे डि म्हणजे आता जे मी घेतोय, समजा मी टेस्ट सिरीज घेतोय किंवा मी क्लास घेतोय डि ऑब्जेक्टिव्हचा, तर मी ऑब्जेक्टिव्हचं घेत असेल तर मी कट ऑफ खूप शंभरच सांगेन. तर तुम्हाला कळायला पाहिजे की शंभर कट ऑफ कधी लागलाय का? लागणार नाही, कधीच लागणार नाही. तुम्हाला एक्झाम्पल सांगू देतो ह्याच्यामध्ये. दोन हजार बावीस ला जागा किती होत्या? सहाशे प्लस होत्या. लक्षात घ्या, आपण कॅल्क्युलेट करण्यासाठी पकडूयात की दोन हजार बावीसला जागा होत्या सहाशे, दोन हजार तेवीसला जागा किती झाल्या? तीनशे, सम तीन हजार तीनशे तीन समथिंग होत्या. पण रफली आयडिया पकडूयात. मी हे तुम्हाला का सांगतोय माहिती आहे का, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत आणि त्यांना कट ऑफ एकशे पंधरा जरी सांगितला तर ते म्हणतात कसं काय एवढं, आणि एकशे पाच सांगितलं की कसं काय कमी, असं परेशान होऊन म्हणजे विद्यार्थी दुविधावस्थेत आहे. तुम्हाला तुम्ही तुम्ही ठरवा, तुम्ही ला ठरवण्यासाठी जे पॉईंट लागत आहेत की जे पॅरामीटरवर तुम्ही विचार केला पाहिजे ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला बरोबर कळून जाईल की स्वतःला की कट ऑफ कसं ठरेल आणि कसा लागला आजपर्यंत. आता लक्षात घ्या, ह्यावेळेस कट ऑफ एकशे दोन हजार तेवीसला कट ऑफ लागला एकशे आठ आणि दोन हजार बावीसला लागला एकशे सहा पॉईंट पन्नास. तर लक्षात घ्या, जागा डबल असताना कट ऑफ किती माग गेला फक्त, इथं समजा इथं जागा डब डबल आहेत एकशे सहा, सात आणि आठ म्हणजे दीड मार्काचा फरक पडला. जर दीड मार्काचा फरक पडत असेल फक्त, आता हे समजा तुम्ही बरे बरेच पॅरामीटर मांडाल की सर असं असते का, ह्यावेळेचा पेपर पॅटर्न वेगळा होता, ह्यावेळेचा वेगळा, सगळ्या गोष्टी ठीक आहे, मग ह्यावेळेस पण वेगळा होता, मागच्या वेळेस पण वेगळा होता, पेपर पॅटर्न जागा पण मॅटर करतात. आता लक्षात घ्या, एक दीड मार्कामध्ये खूप विद्यार्थी असतात. म्हणजे आता तुम्ही शंभर जर पकडलं तर एकशे पाचचं जर मिड लाईन पकडली तर एकशे तीन ते एकशे सात ह्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी असतात, हा चंक ऑफ विद्यार्थी असतात, म्हणजे तेच कट ऑफ डिसाईड करतात. आता काही विद्यार्थ्यांचा कट ऑफ आहे, काही पोरं आता बघा सांगताना सांगतात एकशे तीस मार्क आणि त्यांचे चार क्वेश्चन जर कॅन्सल झाले तर ते फेल झाले म्हणून सांगतात नंतर. तर असं कसं बरं? तर जे ते ते तुम्ही ठरवून घ्या आता काय कशावर लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला सांगतो, दोन हजार बावीसला आपल्या जागा होत्या सहाशे, कट ऑफ लागला एकशे सहा पॉईंट पन्नास. दोन हजार तेवीसला जागा होत्या तीनशे, कट ऑफ लागला एकशे आठ. आता तुम्ही ह्या वेळेस म्हणतायत, बरेच लोक सांगतात की हिस्ट्री सोपा होता. हिस्ट्री सोपा जरी असला तरी त्याला कॉम्पेन्सेट केलं इकॉनॉमीनं, इकॉनॉमीनं कॉम्पेन्सेट केलं, त्यामुळं काय झालं, तो इफेक्ट नल झाला. सायन्स एक दोन आन्सर आले नाहीत, म्हणजे एक दोन आन्सर आले नाहीत म्हणजे सायन्सचे मॅथ्सचे गणितं पडले नाहीत, समजा एक आहे आणि त्यामध्ये कॅन्सल होणारे पण क्वेश्चन बरेच आहेत. आता ह्या वेळेस पण ऑब्जेक्शन घेतलेले क्वेश्चन किती आहेत, आता ऑब्जेक्शन घेतलेले क्वेश्चन कसे बघायचे, तुम्ही नेटवर तर सगळेजणच बघतायत, तुम्ही सगळ्यांचे ऑब्जेक्शन घेतलेले व्हिडिओ, त्यांना बघितलेला रेफरन्स बघा, स्वतः ऑब्जेक्शन घ्या, कारण पॉईंट पन्नास मार्कांना सुद्धा फ्री राहते. असं ठरवू नका की दुसरे घेतील, दुसरे अजिबात घेणार नाहीत, ह्या भरोशावर राहू नका. दुसऱ्याने घेतलं न घेतलं तर तुम्ही तुमचं काम करा. तुम्हाला एकेका मार्काला आता काही एवढे पैसे खर्च केले मग शंभर दीडशे रुपयांनी काय पण महा मोठे आणि छोटे होणार नाही, तर ते करायचं, ते प्रोसेस पण करायची, स्वतः करायची.
आता आपण बघूयात, मला काय म्हणायचं सांगायचं होतं तुम्हाला की आता बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांना एकशे तीस मार्क आहेत, ते मार्केटमध्ये खूप स्कोअर सांगितले गेले ते पण फोन करून विचारतात की माझं होईल का, म्हणजे होणार कोणाचं आहे, म्हणजे एकशे तीस स्कोअर असून पण विचारतायत म्हणजे होणार कोणाचं आहे, आणि एकशे पाच वाला पण तेच विचारतोय. म्हणजे हे एवढे स्कोअर सांगून आणि हे आता कट ऑफ वेगवेगळे बघतोय, कोणच एकशे वीसच्या खाली सांगायला तयार नाही, कारण सेफ झोन असतो. लक्षात घ्या, मी तुम्हाला कट ऑफ एकशे वीस सांगितला आणि कट ऑफ एकशे पाच आठ लागला तर मी सांगितल्याच्या आतच लागला ना, असं सांगायला होतं ना, पण त्याला कट ऑफ सांगणं म्हणतात का? आता एकशे दहा प्लस मायनस फाईव्ह असं सांगतात, एकशे पाच म्हणजे काय एकशे पाच वाल्याने पण अभ्यास करायचा नाही आणि एकशे पंधरा वाल्याने पण च्या पुढच्यानीच करायचा, म्हणजे हे मधले एवढा गॅप हे पहा, हे सांगायला सोपं आहे. म्हणजे कसं असतं सेफ खेळायची गोष्टी आहेत ह्या. आता मी काय लय शहाणा आहे का असा भागातला भाग नाही, मीच काय लय शहाणा आहे अशातला भाग नाही. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी सांगतोय की बरेच लोक ते रिस्क का घेत नाहीत, कारण विद्यार्थ्यांच्या वागण्यावरून रिस्क घेत नाहीत ते उगं विनाकारण. आता मी कट ऑफ सांगितला किंवा काही डिस्कशन केलं तर त्याच्या खाली अगदी विद्यार्थ्यांची भांडण्याची तयारी आहे एकमेकांना की माझंच कसं बरोबर आहे. तुम्हाला एकमेकांना पटवून द्यायचं नाही आहे की तुम्ही कसे बरोबर आहात, तुम्हाला आयोगाला पटवून द्यायचं आहे. तुम्हाला एम पी एस सीच्या आयोगांच्या मेंबरला जे की पेपर आता त्यांच्याकडे ऑब्जेक्शन जाणार आहे त्यांना पटवून द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक मार्ग दिला आहे ऑब्जेक्शनचा, तो अवलंबा ना. तुम्ही विनाकारण एकमेकाच्या कमेंटच्या खाली कमेंट करून हेच बरोबर आहे माझंच कसं बरोबर आहे, तुझं बरोबर असू दे, तुला काय त्याला पटवल्यानंतर तुला मार्क वाढून देणार आहे का आयोग? तसं नाही ना. तू स्वतः ऑब्जेक्शन घे, तिथं सांग, तिथं सांगितल्यानंतर मार्क वाढतील ना. असं थोडंच चालतंय की इथं भांडणं करून एकमेकाच्या अंगावर जाण्यासारखं प्रकार चाललाय सगळा. म्हणजे मीच बरोबर आणि दुसरा कसा चुकीचा, हे हे चुकीचं आहे. बॅलन्स कमेंट करा तुम्ही. आता कसं आहे, काय दहावी बारावीचे विद्यार्थी नाही आहेत की अंडर ग्रॅज्युएट पण नाही आहे की एवढं हाय म्हणजे टेम्पो हाय करायला. तर लक्षात घ्या, तुम्ही काय करा, वैयक्तिक स्वतःने स्वतःला ऑब्जेक्शन घ्यायला तयारीत राहा, रेफरन्स आहे स्टँडर्ड ते त्याच्यानुसार करा. तर आता सध्या जे क्वेश्चनला म्हणजे तुम्हाला काय सांगतो, आता डिस्कशनला असलेले क्वेश्चन सांगतोय बघा. आता बरेच विद्यार्थी विद्यार्थी विचारतात की ह्या चॅनलला हे सांगितलं, आतापर्यंतच्या माझ्या मिळालेल्या माहितीनुसार आपण एकदा एक ग्लान्स करूयात पेपरला. तर सेट ए घेतला तर दहा नंबरचा क्वेश्चन आहे बघा, तो जकात ह्याचा कर. आपण काय करूयात, दोन पॅरामीटर करूयात की बाबा क्वेश्चन कसे होतात हे कॅन्सलसाठी आणि चेंजसाठी. तर आता बघा हा क्वेश्चन हॅश होईल कोणता, बहुतेक म्हणतायत हा, मी काही आयोग नाही, मी तुम्हाला एक सांगतोय, एक पॉसिबिलिटी सांगतोय कसं कसं काउंट करायचं, कुठल्या क्वेश्चनच्या जीवावर बसायचं नाही बसायचं ऑब्जेक्शन घेतलेल्या, त्यासाठी तुम्हाला एक गाईडलाईन मिळावी म्हणून सांगतोय. हे फायनल नाही आणि असंच व्हावं का तर असं अजिबात होऊ नये.
पण आपल्याला काहीतरी एक जजमेंट घेण्यासाठी, सारासार विचार करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी तुमच्यासमोर मांडतोय, निर्णय घ्यायला तुम्ही स्वतंत्र आहात. आता बघा ह्याच्यामध्ये वेगवेगळे रेफरन्स आहेत. क्वेश्चन नंबर दहा सेट ए, तर ह्याचा क्वेश्चन काय म्हणतात पोरं, ते जकातचा क्वेश्चन आहे ना, म्हणजे हिंदू आणि मुस्लिमांकडून कर घेतला असेल तो क्वेश्चन ना, तर तो हॅशला जाईल असं म्हणतात. त्याला वेगवेगळे रेफरन्स आहेत, मी ते इथं सांगत नाही तुम्हाला, ते वेग-, त्या वेगळ्या चॅनल वेगळ्या म्हणजे वेगळ्या व्हिडिओमध्ये मिळतील ह्या चॅनलवर. बघा वेगवेगळ्या चॅनलवाल्यांनी घेतलेले आहेत, त्याला काहीतरी रेफरन्स आहेत ऑथेंटिक, ते बघा तुम्ही. दुसरा आहे बघा चेंज होण्यासाठीचे हक्काचे क्वेश्चन, तो लोकसंख्येचा एक क्वेश्चन नंबर एकोणतीस आणि क्वेश्चन नंबर तीस ए सेटचं सांगतोय तुम्हाला, हे क्वेश्चन नंबर तीस हा ते कोल माइनचा, हा कोल माइनचा, हा लोकसंख्येचा क्वेश्चन झाले. हे पुढं आलात तुम्ही अजून तर पॅनचा एक क्वेश्चन आहे ना, तो एक कॅन्सल होईल, म्हणजे एन्व्हायरमेंट मधला पॅनचा एक क्वेश्चन आहे ना, तो एक कॅन्सल होईल. सफरचा क्वेश्चन कॅन्सल होण्याची चान्सेस कमी आहेत. हा सफरचा जे सिटीचा क्वेश्चन आहे चान्सेस होण्याचे कॅन्सल होण्याचे चान्सेस कमी आहेत. आणि चेंज होण्यासाठीचा बारावा क्वेश्चन म्हणजे सदोतीसावा नंबरचा क्वेश्चन आहे बघा, की तो ह्याचा ग्रोथ रेटचा क्वेश्चन आहे ना, बाराव्या पंचवार्षिक योजनेच्या उद्दिष्टामध्ये किंमत वाढीचा दर किती टक्के स्थिर ठेवणे आवश्यक होते. तर ह्याच्यामध्ये रिवाइज डाटा आणि एस्टिमेटेड डाटा ह्याच्यामध्ये फरक आल्या कारणानं ते बऱ्याच लोकांचं त्याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. तर हा चेंज होऊ शकतो, पन्नास टक्के चान्सेस आहेत. पुढचा बघितला तर हिगिन्सचा क्वेश्चन एक चेंज होईल, म्हणजे क्वेश्चन नंबर किती ए सेटमध्ये सत्तेचाळीसावा. पुढे तुम्ही जाल तर ह्यामध्ये हा जो आहे which of the following animal belong to same class, तो ॲनिमल क्लासिफिकेशनचा क्वेश्चन आहे तो हॅश होईल, कारण क्वेश्चन नंबर एकशे असतं त्यामध्ये अकरावीच्या टेक्स्टबुकमध्ये ते दोन्ही ठिकाणी दि-, दिलेले वेगवेगळ्या ठिकाणचं आहे, ते काहीतरी हा इथं परफेक्ट ऑप्शन नाही आहे, त्यामुळे तो कॅन्सलच होणार आहे. ह्याच्या जीवावर बसू नका तुम्ही, म्हणजे जर तुमचा जाणार असेल तर तो मायनस पकडा. मिल्क ऑफ मॅग्नेशियाचा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर सहासष्ट, तो चेंज होईल असं काही वाटत नाही, सध्या तरी वाटत नाही, कारण त्याला रेफरन्स ऑथेंटिक सापडत नाही. पुढं बघेल तुम्ही तर ते केशवानंद ते ह्याचा क्वेश्चन आहे बघा तुम्ही बोम्मई खटल्याचा, तर ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की ते बोम्मई खटल्यामध्ये विषय काय आहे. तिथं दोन गोष्टी असतात, एक संसदेची बरखास्त असते म्हणजे विधानसभा बरखास्ती करणं असतं आणि संसद विधानसभा निलंबन करणं वेगळं असतं. निलंबन जर इथं आलं असतं तात्पुरतं निलंबन तर राष्ट्रपती आलं असतं. बरखास्तीचा विषय असेल तर संसदेची मान्यताच घ्यावी लागते, ह्याच्यासाठीच ती केस आहे, बोम्मई केस आहे. मग तुम्ही असं इथं ऑब्जेक्शन घेऊ नका, तुम्ही ती नीट वाचा वेगवेगळे रेफरन्स. मला वाटत नाही हे क्वेश्चन चेंज होईल म्हणून, हा असाच राहील.
हे माझं वैयक्तिक मत आहे, ह्याच्यावर भांडू नका की संहिता असं दिलंय तसं दिलंय. माझं वैयक्तिक मत आहे चुकीचं निघावं बरोबर निघावं हे आयोग ठरवेल. तुम्हाला लाग म्हणजे निर्णय घेण्यासाठी अभ्यास करण्यासाठी जे कॉलेज होते त्याची उत्तर आहेत ही. आणि मेघालय जे क्वेश्चन आहे घटना दुरुस्तीचा तो हॅश होईल, सत्याहत्तर नंबरचा क्वेश्चन आहे तो हॅश होईल, सत्याहत्तर नंबरचा क्वेश्चन आहे तो हॅश होईल मेघालयच्या. नंतरच बघायचं म्हणलं तर हां एक कर्पुरी ठाकूरचा एक क्वेश्चन आहे, ते महामाया म्हणून कोणीतरी होते, ते आधी गैर काँग्रेस होते पहिले. हा एक क्वेश्चन कॅन्सल होईल बघा, शहाऐंशी नंबरचा, शहाऐंशी नंबरचा क्वेश्चन कॅन्सल होईल. आणि आता पुढचं जर बघितलं तुम्ही तर ते सौर सोलारचा जो क्वेश्चन आहे ना तो चेंज होईल बहुतेक, कारण आतापर्यंत माहिती बघितली म्हणजे मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं बघा, अमृतचा क्वेश्चन चेंज केला होता अमृत योजनेचा, तर तो ह्याच पॅटर्नमध्ये येतो, तो म्हणजे हे एक चेंज होईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी बघा आता चेंज व्हायला किती क्वेश्चन झाले, एक दोन तीन चार आणि पाच. पाच जर क्वेश्चन चेंज व्हायला असतील, पाच दोन्ही दहा, दहा आणि परत त्याचा एक बारा, साडेबारा मार्क, साडेबारा म्हणजे ऑन अन ॲव्हरेज पकडा बारा मार्क, म्हणजे हे चेंज होण्यासारखे आहेत. आणि एक दोन तीन चार पाच क्वेश्चन, पाच क्वेश्चन कॅन्सल व्हायला आहेत. मग आहे कोण सेफ? जर हे सगळं असेल पाच क्वेश्चन इकडे पाच दोन्ही म्हणजे हे कोणाचे गेले तर हे पाचच्या पाच गेले तर म्हणजे दहा मार्क मायनस होत आहेत एखाद्याचे, आणि इकडे प्लस मायनस बारा मार्क होत आहेत. तुम्हाला म्हणजे हे माझं तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश हा आहे की सेफ कोणी नाही. एकशे वीस प्लस मार्क जरी असेल तर तो सेफ नाही, आणि एकशे पाच आहेत आणि त्याचे वाढले तर तो सेफ झोनमध्ये जातोय, आणि एकशे वीस वाला नंतर बारा तेरा मार्क पंधरा मार्क मायनस झाला तर एकशे पाचला येऊन बसतोय. हे कशावरून ठरणार आहे? तुम्ही जे क्वेश्चन, मग तुम्ही आता ठरवताना मी एकशे पाचला आहे, मी एकशे दहाला आहे, मी एकशे तीसला आहे, एकशे वीसला आहे असं न बघता हे जे क्वेश्चन आहेत ऑब्जेक्शनवाले त्याचं उत्तर तुम्ही काय लिहिलंय, त्याचं उत्तर तुम्ही काय लिहिलंय, तुमचा क्वेश्चन प्लस होणार आहे. आता प्लस झाल्यानंतर कसं होतं, क्वेश्चन चेंज जर झाला तर दोन पॉईंट पन्नास मार्क वाढतात. हे बरेच मेसेजेस होते ह्याच्यासाठी सांगतो. क्वेश्चन जर बरोबर आला तुमचा, चुकीचा क्वेश्चन बरोबर आला तर अडीच मार्क प्लस होतात, आणि बरोबर क्वेश्चन चुकला म्हणजे बरोबर क्वेश्चन चेंज करून चुकला तुमचा तर मायनस दोन पॉईंट पन्नास होतात. आणि तुमचा क्वेश्चन चुकलेला असेल तर कॅन्सलच्या बाबतीत सांगतो तुम्हाला, तुमचा क्वेश्चन समजा क्वेश्चन कॅन्सल झालाय तर ह्याचे दोन पॅरामीटर आहेत. तुम्ही जर क्वेश्चन तो सोडवलाच असेल आणि तुमचा चुकला असेल, आता चुकला तर तुमचे पॉईंट पन्नास मार्क प्लस होणार, म्हणजे अर्धा मार्क तुम्हाला मिळणार. आणि तो क्वेश्चन तुम्ही सोडवलाच नसेल आणि तो चेंज झाला म्हणजे तुम्ही अटेम्प्टच केलेला नाही तर ते तुम्हाला त्याचं प्लस मायनस काहीच होणार नाही, तुम्हाला त्याचा काही विषय नाही. जर तुम्ही तो क्वेश्चन सोडवला असेल आणि तुमचा तो बरोबर असेल आणि तो तुमचा कॅन्सल झाला तर तुमचे मायनस दोन मार्क वजा होणार. इथं दोन पॉईंट पन्नास नाही पकडायचे, इथं दोन मार्क तुम्हाला जे मिळाले होते ते वजा होणार. त्यामुळं आता तुम्हाला समजले असेल अजून एकदा सांगतो, कॅन्सल झाल्यानंतर काय फरक पडतो. कॅन्सल झालेला तुमचा क्वेश्चन बरोबर असेल आणि तर तुम्हाला तुमचे दोन मार्क जातात. तुमचा क्वेश्चन बरोबर असलेला कॅन्सल झाला. जर तुमचा चुकीचा क्वेश्चन कॅन्सल झाला तर तुम्हाला पॉईंट पन्नास मार्क म्हणजे अर्धा मार्क प्लस होतो. जर तुम्ही तो क्वेश्चन अटेम्प्टच केला नसेल तर तुम्हाला काही फरक पडत नाही. आता आणि एकदा परत ह्याचं बघूयात, क्वेश्चन चेंज झाल्यावर काय होतं. चेंज झाल्यानंतर दोन गोष्टी आहेत. तुम्ही क्वेश्चन तुमचा आता चुकलेला आहे, आता चुकलेला आहे, नंतरच्या कीनं तो बरोबर आला म्हणजे प्लस झाला तर तुम्हाला दोन पॉईंट पन्नास मार्क प्लस होतात. आणि जर तुमचा आत्ताच बरोबर आहे, समजा एखाद्याचा लोकसंख्येचा क्वेश्चन आता बरोबर आहे तर त्याला काय होणार, त्याचा दोन पॉईंट पन्नास मायनस होणार नंतर. म्हणजे दोन गोष्टी आहेत, चेंज झाल्यानंतर अडीचचा प्लस मायनस होतोय बघा, आणि कॅन्सल झाल्यानंतर पॉईंट पन्नास प्लस नाहीतर मायनस दोन होते. हे लक्षात घ्या. अटेम्प्ट मॅक्झिमम लोकांचे नव्वद पंच्याण्णव प्लस आहेत, त्यामुळं हे स्कोअर काढताना आपण काय लिहिलंय आपण काय लिहिलंय हे महत्त्वाचं आहे. काही लोक आता फोन करून एकशे पंचवीस जरी स्कोअर असले असेल तरी विचारतायत की अभ्यास करायचा का नाही, म्हणजे ते अभ्यास कधी कोणी करायचा आहे, म्हणजे एकशे ऐंशी मार्क लागतायत का, म्हणजे हे समजेना झालंय. मार्केट एवढं व्हॉलटाईल झालंय की पोरं असे गोंधळून गेलेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी गोंधळून न जाता विचार करायचा आहे की आपण करतोय काय, काय होणार काय आहे. कधी एकशे दहाच्या वरी कट ऑफ गेलाय का हो? ह्या दोन वर्षाचा विचार करता एकशे दहाच्या वरी कधी कट ऑफ गेलाय का? बरं तुम्ही म्हणाल ह्या वर्षी जाईल, गेला, हां गेला तर काय वाईट होईल, तुम्ही दीड महिना अभ्यासच कराल ना, अभ्यास केल्यानंतर काय कोणाचा तोटा होणार आहे का? तर त्यामुळं गोंधळून न जाता आणि झालं पास, तर तुम्ही समजा विषय आता असा विचार करा, पॉझिटिव्ह साईज आणि निगेटिव्ह. जर तुम्ही आता आता कुठं आहे, डिसेंबर चालू आहे, आज जानेवारीमध्ये मिडलला आन्सर की येईल सेकंड आणि रिझल्ट लागेल. आता हे दोन महिने तुमच्याकडे, दीड दोन महिने तुम्ही जर पॉझिटिव्ह राहिलात आणि एकशे दहाच्या वरी कधीच कट ऑफ, मी सांगतोय एकशे दहाच्या वरी कट ऑफ जाणार नाही, त्याला काही पॅरामीटर आहेत, काय लक्षात घेतले ते तुम्ही विचारात घ्या. आणि मी सांगतोय आता मला तुम्ही ट्रोल कराल नंतर दीड महिन्यानं, तुम्हाला चान्स आहे तो तुम्ही करू शकता, मे बी तुम्हाला मिळू नये अशी देवाच्या चरणी प्रार्थना की एकशे दहाच्या खालीच कट ऑफ लागावा. कारण काय असतं माहिती आहे का, एकशे आता हे दोन महिने जर तुम्ही अभ्यास केला नाही तर तुम्ही फायनल मेरिट लिस्टला नसाल, तुम्ही किती हुशार असाल, काही असाल, तुम्ही जुने नसाल आणि नवीन असाल तर तुम्हाला ते पास होणं म्हणजे एक वारी जाईल मेन्सची, फक्त मेन्स दिलेल्याचं समाधान. आणि समजा तुम्ही आता निगेटिव्ह असाल आणि तुम्हाला एकशे पंधरा मार्क असतील आणि तुम्ही ह्याची वाट बघत बसाल तर तुम्हाला हातामध्ये तुमच्या दोन महिने राहतील, काहीच होणार नाही. आणि ह्याच विरोधात जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल आणि तुम्ही दोन महिने अभ्यास केला, जर समजा येणे प्रकारे तुमचं झालं नाही झालं नाही तर तुम्हाला त्याचा कंबाईनला फायदा होईल.
बरोबर आहे, कारण पाच तारखेनंतर सगळेजण मेन्सकडे शिफ्ट होणारच आहेत ना. बेटर वे आता दोन गट करूयात आपण की जे फक्त राज्यसेवाच करतायत आणि त्यांचा स्कोअर एकशे पाच आहे आणि त्यांचे दहा मार्क वाढणार आहेत, तर त्यांनी बिनधास्त राज्यसेवा करावी, मेन्स करावं. विद्यार्थी हां आणि कास्टचे कट ऑफ आहेत ना, प्लस खाली मायनस पाच मायनस पाच, मागच्या वेळेचा कट ऑफ बघा. दोन सरळ सरळ तुम्हाला एक आयडिया देतो की दोन हजार तेवीसचा कट ऑफ बघा, तो कट ऑफ शक्यतो क्रॉस होणार नाही. जागा वाढलेल्या आहेत, पेपर त्याच लाईनला होता, प्लस मायनस तसंच होणार आहे. त्यामुळं आपले कास्टचे जे जे विद्यार्थी आहेत त्यांनी पाच मार्क प्रत्येक म्हणजे ओपन बॉयचा कट ऑफ सांगितलेला असतो, त्याचे मायनस पकडायचे आणि अभ्यास करायला लागायचा. नाही तर तुमच्याकडे ऑप्शन काय आहे, तुम्ही जर तुम्ही स्पर्धा परीक्षा सोडून दुसरे काही करणार असाल तर ते करा, पण डायलेमामध्ये राहू नका. आणि दुसरा गोष्ट लक्षात घ्या, आता असे काही विद्यार्थी आहेत की जे पाच तारखेपर्यंत पाच जानेवारीपर्यंत चा कंबाईनचा स्टडी करून पाच जानेवारीची एक्झाम देणार आणि नंतर राज्यसेवेकडे जाणार. ह्याच्यामध्ये जास्त क्राऊड आहे, तर हे काय करणार आता जी एस करणार. ह्याच्यामध्ये काय तुमचं कव्हर होणार, ह्याचा केलेल्याचा फायदा काय सांगतो तुम्हाला. तुमची महाराष्ट्राची हिस्ट्री होईल, महाराष्ट्राचा जिओग्राफी होईल, इकॉनॉमिक्स तुमची रिव्हिजन होईल, पॉलिटीची तुमची रिव्हिजन होईल, कोर कोर पॉलिटीची, आणि सायन्सचं तुम्ही वाचून घ्याल. आता राहते काय मॅथ्स रिजनिंग ह्याला फक्त एक्स्ट्रा आहे आणि तुमचं करंट पण ह्यात कव्हर होईल. मॅथ्स रिजनिंग एक्स्ट्रा आहे, तेवढंच एक्स्ट्रा आहे, म्हणजे ऐंशी मार्काचा पोर्शन सेम आहे. नंतर तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे काय राहतंय H R H R D करायला आणि पॉलिटी टू करायचा आणि ॲग्री आणि science tech. H R D पंधरा दिवसात, पॉलिटी टू पंधरा दिवसात बॅच पण होते, अभ्यास पण होतो. ॲग्रीची आठ दहा दिवसात बॅच पण होते, अभ्यास पण होतो. आणि दुसरं काय राहते सायन्स टेक, सायन्स टेकची बॅच पण आणि अभ्यास पण पंधरा दिवसात होतो. म्हणजे हे सगळे जर तुम्ही पकडले ॲट अ टाइम, हे दोन केले आणि हे दोन केले, तर एका महिन्यामध्ये तुमचं राहिलेलं सगळं कव्हर होतं, राहिलेलं सगळं कव्हर होतं. जर तुम्ही आत्ता तसंच बसलात आणि काय करायचं, राज्यसेवा बी करायची काय आणि कंबाईन करायची काय, हाय डायलेमामध्ये पाच दिवस गेलेत आता, तर पाच दिले दिवस गेले, देवाला दिले समजा, एन्जॉय केला. आता उद्यापासून किंवा आजपासून हे बघा एकशे दहाचा कट ऑफ लाईन कधी पण लक्षात ठेवा, क्रॉस होणार नाही, होऊ नये, होणार नाही. तुम्ही बघा घ्या, कारण मागच्या जेवढ्या विद्यार्थ्यांना बोललोय, जेवढ्यांचं ऐकलंय, आता जरा कसं आहे माहिती आहे, तुम्ही अनुभव घ्या आणि विचार करा की एक्झाम झाल्यानंतर कट ऑफ काय सांगत होते हो, एकशे वीसच्या खाली येतच नसते. आता चार दिवस झाली एक्झामला कसे व्यवस्थित खाली खाली व्यवस्थित यायला लागले, मग आता अजून एका महिन्यानी बरोबर बरोबर ते एकशे दहावर येतात बघा तुम्ही, अजून एका महिन्यानी ना बरोबर एकशे दहा. माझे आजचा व्हिडिओ तुम्ही आज टाकतोय, आज तारीख आहे डिसेंबरमध्ये, तुम्ही हा व्हिडिओ जानेवारीमध्ये बघा, कट ऑफ लागल्यानंतर पण बघा, एकशे दहा क्रॉस होणार नाही. हे का म्हणतोय, कारण आजपर्यंत जागा तीनशे असताना पण गेला नाही, पेपर प्लस मायनस सेमच होता, जागा डबल होत्या.
आता पाचशे पकडा, थोड्याफार वाढतील न वाढतील नंतरची गोष्ट आहे, पाचशे पकडून चला राऊंड. ते सौम्य सीईओच्या वाढणार आहेत हे सगळे सगळे एवढं खोलात न जाता जरी तुम्ही विचार केलात, म्हणजे तुमच्या सदसद्विवेक बुद्धीचा विचार केला आणि थोडासा मागचा विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल. मी तुम्हाला काही प्रवचन सांगायला बसलो नाही, पण काय गोष्टी आहेत प्रत्येकालाही फोनवर बोलणं शक्य नाही. बऱ्याच जणांचे कॉल येत होते, हे तुम्हाला सामायिकपणे आणि तुम्ही सांगितलेल्या प्रश्नाची जी उत्तर आहेत ना, मी ॲग्री करावी का नाही, ॲग्रीचा कट ऑफ ना शंभर प्लस मायनस वन. तुम्हाला एक बेस्ट चॉईस आहे बघा, मागच्या वेळेस एफ एस ओचा कट ऑफ होता बघा, एफ एस ओची एक्झाम झाली होती, तिथं पण जागा चारशे होत्या, इथं दोनशे जागा आहेत, त्यामुळे एक दोन मार्काचा कमी पकडा ना, मागच्या वेळेस जे लागला त्यापेक्षा दोन मार्क प्लस पकडा, दोन तीन मार्क प्लस पकडा, म्हणून तुम्हाला शंभर नव्याण्णव टू एकशे एक लय झाला नव्याण्णव, कमीत कमी आला पंच्याण्णवला जरी आला तरी आला, पण शंभर क्रॉस करत नसतो ॲग्रीचा पण कट ऑफ. तुम्ही लक्षात घ्या, हे तुमचे जर शंभर मार्क असतील आणि ॲग्रीचे पोरं मेसेज करतायत की आमचा ॲग्री करावी की एम पी एस सी करावी, आणि दोन्ही दोन्ही करत बसू नका. जर करायचं असेल एखादं एक्स्ट्रा ऑर्डर नसेल तर करू शकता. क्राऊड ओल्ड क्राऊड आहे, नवीन आहेत जे विद्यार्थी, नवीन विद्यार्थ्यांनी तर झोकून देऊन अभ्यास करायचा आहे, नाही झालं तर तुम्हाला काय परत शिफ्ट होता येईल, तुम्हाला ह्या अभ्यास प्रिलिम्सला बी कामी येईल, कंबाईनला कामी येईल, पण तुम्ही असाच बसून वेळ घालवला तर वेळ परत येणार नाही. सो काही तुम्हाला डाऊट असतील आणि व्हिडिओ जरी नाही आवडला तरी तुमचं म्हणणं माना, असं काही नाही की ते माझं मत तुम्हाला पटावंच. शंभर टक्के लोकांना आवडेल असं मत सध्या मांडणं अशक्य आहे. कारण कसं आहे इथं तुम्हाला कसं आहे आता तुमच्या बाजूने बोललं की गोड गोड बोललं की तुम्हाला प्लस वाटायला लागतं, नाही जर तुम्हाला खरं सांगितलं तर तुम्ही लगेच निगेटिव्ह होऊन शिव्या घालायला लागतात. असं करू नका. आपण पण बोलायच्या आधी, कमेंट करायच्या आधी विचार करा. मला काही फरक पडत नाही, तुम्हाला काय कमेंट करायची ते करा. धन्यवाद.